हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म याबद्दल थोडक्यात माहिती बघणार आहोत. चला तर आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा 1957मध्ये बुद्धांच्या जीवनावर आणि तत्त्वज्ञानावर लिहिलेला एक ग्रंथ आहे. हा भारतीय राजकारणी आणि विद्वान B. R. Ambedkar यांचे शेवटचे काम होते. हा ग्रंथ नवयान बौद्ध धर्माचे पालन करणाऱ्यांसाठी धर्मग्रंथ म्हणून मानला जातो. बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाबद्दल थोडक्यात माहिती बघूया. डॉक्टर babasaheb aambedkar लिखित the Buddha and his Dhamma हा ग्रंथ बुद्धिझमवर लिहिलेला एक अद्वितीय ग्रंथ आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर त्यांचा महान इंग्रजी ग्रंथ बुद्ध आणि त्यांचा धम्म प्रसिद्ध झाला. त्या ग्रंथात बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्माचा कोणता अर्थ लावला आहे आणि बौद्ध धर्म म्हणजे काय हे विशद केले आहे. या ग्रंथाचा मराठी अनुवाद बुद्ध आणि त्यांचा धम्म असा आहे. या ग्रंथामध्ये 8 खंड, 40 भाग, 248 उपभाग आहेत. ग्रंथातील जवळपास 3/3 भाग त्रिपिटकापासून उद्धृत केलेला आहे व अन्य बौद्ध साहित्याच्या माध्यमातून ग्रंथाला वैज्ञानिक दृष्टिकोनातून लिहिले आहे. त्रिपिटक म्हणजे ग्रंथांनी भरलेले 3 पेटारे, सुत्तपिटक, विनयपिटक आणि अभिधम्मपिटक. त्यांचा समावेश त्रिपिटकात झालेला आहे. बौद्ध धर्माविषयी आणि त्यांच्या इतिहासाविषयीची सुमारे 250 पुस्तके डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खाजगी ग्रंथालयात होती. ग्रंथालया वैज्ञानिक दृष्टिकोनातून लिहिले आहे. काही नवीन प्रश्न उपस्थित केले आहेत आणि गैरसमज निर्माण करणाऱ्या सिद्धांताची, जसे की हिंसा, पुनर्जन्म यांची नवीन दृष्टिकोनातून चर्चा केली गेली आहे. सिद्धार्थ गौतमाच्या गृहत्यागाच्या बाबतीत पारंपरिक चालत आलेले कारण आजारपण, म्हातारपण आणि मृत शरीर इत्यादी गोष्टी पाहिल्यानंतर गृहत्याग केलेला नसून त्याचे खरे कारण स्पष्ट केलेले आहे. पहिल्या खंडाच्या आरंभीच्या 3 भागांचे लेखन करताना अश्वघोषाने लिहिलेल्या बुद्धचरितमधील सर्वांगाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भरपूर आधार घेतलेला आहे. या ग्रंथात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धवचने, बुद्धांचे शिष्यांबरोबरचे संवाद वगैरेंचे संकलन केले आहे.
ग्रंथ लिहिण्यामागची पार्श्वभूमी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शेवटचा ग्रंथराज बुद्ध आणि त्यांचा धम्म होय. हा ग्रंथ लिहिण्यामागची पार्श्वभूमी अशी की बुद्धाचे चरित्र, तत्त्वज्ञान आणि बौद्ध धर्माचे आचरण यासंबंधी बौद्ध भिक्खूंनी जे स्वार्थासाठी अप्रचार केलेले आहे ते खोडून टाकून शुद्ध स्वरूपात बुद्ध धम्माचे पुनरागमन करणे, असे डॉक्टर babasaheb aambedkar खाजगी बैठकीत आपले विचार व्यक्त करत होते. आंबेडकर ग्रंथज्ञान, धनराज डावट, संकेत प्रकाशन. ग्रंथ छपाईबद्दल माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बौद्ध धर्मावरील आपला महान ग्रंथ the Buddha and his Dhamma या ग्रंथाच्या छपाईची संपूर्ण जबाबदारी पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे मुख्य ग्रंथपाल एस. एस. रेगे यांच्यावर सोपवली होती. ग्रंथाची छपाई मुंबईतील जी कॅलरेज अँड को या प्रेसमध्ये चालली होती. समकालीन सहकाऱ्यांच्या आठवणीतील doctor Babasaheb Ambedkar, Vijay Surwade. The Buddha and his Gospel म्हणजेच the Buddha and his Dhamma आहे का? नोव्हेंबर 1951मध्ये बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ऐतिहासिक धम्मग्रंथाचे लेखन सुरू केले आणि फेब्रुवारी 1956मध्ये ते पूर्ण केले. या ग्रंथाचा प्रथम the Buddha and his Gospel या शीर्षकाखाली कागदाच्या एका बाजूस छापलेल्या 70 ते 80 प्रती त्यांना काही अभ्यासू व विद्वान लोकांच्या अभिप्रायासाठी वितरित केल्या होत्या. समकालीन सहकाऱ्यांच्या आठवणीतील डॉक्टर babasaheb aambedkar, विजय सुरवाडे. त्या प्रती कोठे कोठे व कोणाकडे पाठवल्या आहेत हे सांगता येत नाही. गोस्पेल ला ग्रंथाचे अंतिम रूप देताना मृत्यूची चाहूल लागलेली असल्यामुळे डॉक्टर babasaheb aambedkar यांनी घाईघाईने ते काम हातेवेगळे केल्याचे जाणवते. ऑक्टोबरमध्ये धर्मांतर करण्यापूर्वी हा ग्रंथ प्रकाशित करावा अशी त्यांची इच्छा होती. याआधी खाजगीरित्या वितरित केलेल्या आपल्या ग्रंथात आवश्यक तेथे काटछाट करून काही ठिकाणी भर घालून तो the Buddha and his Dhamma या नव्या शीर्षकाखाली छापण्याचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ठरवले. ग्रंथ प्रकाशित झाल्यानंतर आलेली टीकात्मक मते. 1957 साली the Buddha and his धम्माची प्रथम आवृत्ती सिद्धार्थ प्रकाशनाने प्रकाशित केल्यानंतर काही टीकात्मक परीक्षणे आली. ती अशी की महाबोधी या भारतातील प्रसिद्ध बुद्धिस्ट मासिकाने आपले मत असे दिले की बुद्ध आणि त्यांचा धर्म हा भयंकर ग्रंथ आहे. कर्मसिद्धांतातील आंबेडकरांचे विवरण, अहिंसेबाबत विचार आणि बौद्ध धर्म हे सामाजिक तत्त्व आहे, हे त्यांचे मत हे बौद्ध धर्माचे शुद्ध विवरण नव्हे, ते नवीन मत आहे. ग्रंथ परीक्षणकर्ता म्हणाला, खरे सांगायचे म्हणजे हा ग्रंथ नवबौद्ध आपल्या मनात द्वेष व आक्रमक वृत्ती बाळगतात नि दाखवतात त्याचे विवरण आहे. तो ग्रंथ परीक्षणकर्ता पुढे म्हणाला, आंबेडकरांचा बौद्ध धर्म हा द्वेषावर आधारलेला आहे आणि बुद्धाचा धर्म करुणेवर अधिष्ठित आहे. आंबेडकरांच्या ग्रंथातील बुद्धाचे शब्द कोणते आहेत याविषयी जागरूक राहणे हे अधिक महत्त्वाचे काम आहे असे दिसते. तो टीकाकार पुढे म्हणाला, या ग्रंथाचे नाव बुद्ध आणि त्यांचा धम्म असे न ठेवता आंबेडकर आणि त्यांचा धम्म असे ठेवावे, कारण धर्मच नाही तो आंबेडकरांनी धर्म म्हणून राजकीय आणि सामाजिक सुधारणेच्या हेतूने उपदेशला आहे. रंगून येथील लाईट ऑफ धम्म या मासिकाने आपले मत असे दिले की हा ग्रंथ एका महापुरुषाने लिहिलेला आहे, परंतु दुर्दैवाने तो ग्रंथ महान नाही. ग्रंथकर्त्याच्या अंगी अनेक सद्गुण असले तरी हा ग्रंथ लिहावयास हा ग्रंथकर्ता पात्र नाही. आंबेडकरांनी त्या ग्रंथाच्या मूळसूत्रात सुद्धा ढवळाढवळ केली आहे आणि जेव्हा जेव्हा बौद्ध धर्मातील मते त्यांना आपल्या मनात गैरसोयीची वाटली तेव्हा ती बौद्ध धर्मातील मते भिक्षूंनी घुसडली आहेत, म्हणून ग्रंथकर्त्यांनी त्यांचा धिक्कार केला आहे. तथापि ग्रंथकार हा एक महान आणि चांगला मनुष्य होता. या ग्रंथाची शोकांतिका अशी आहे की तो ग्रंथ महान नाही आणि चांगलाही नाही, असे टीकाकारांनी अभिप्राय व्यक्त केले आहेत. ही परीक्षणे आल्यावेळी डॉक्टर babasaheb aambedkar जर हयात असते तर त्यांनी या टीकाकारांचा खरपूस समाचार घेतला असता आणि त्यांना चर्चेसाठी जाहीर आव्हान देखील केले असते. या ग्रंथाबद्दल बाबासाहेबांचे शब्द. 24 मे 1956 भगवान बौद्ध परिनिर्वाण महोत्सवनिमित्त भारतीय बौद्धजन समितीतर्फे नरे पार्कवर प्रचंड सभा झाली. त्या सभेत बाबासाहेब सांगतात, गेली 5 वर्ष मी बौद्ध धर्मावरील एक पुस्तक लिहिण्यात गुंतलो होतो. या पुस्तकाचे प्रकाशन माझ्या धर्मदीक्षेअगोदर वैशाख महिन्यात व्हावे या हेतूने मी मुंबईला आलो. परंतु मी एका विलक्षण आजाराने जायबंदी झाल्यामुळे मला ते पुस्तक लवकर लिहून संपवता आले नाही. पुस्तकाची 700 पाने असून तो ग्रंथ इंग्रजी भाषेत असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांना तो समजणे अवघड जाईल, म्हणून मी लवकरच त्याचे मराठी भाषांतर करून घेणार आहे. केवळ याच कामामुळे मला रंगूनला जाता आले नाही. तथापि माझ्यासमोर जमलेला हा जनसमुदाय पाहून मला अत्यंत आनंद होत आहे. माझे हे बौद्ध धर्माचे वेड फार पुरातन काळापासूनच आहे. वास्तविक 1955 सालच्या खाणीसुमारीत तुम्हाला सर्व धर्मीय व पंथाचे लोक आढळतील, पण उभ्या भारतात एकही बौद्ध धर्मीय माणूस या खाणीसुमारीत तुम्हाला आढळणार नाही. बौद्ध चरित्र्यावर मी जे पुस्तक लिहिले आहे त्यात बौद्धांचे स्थान काय आहे याचे संपूर्ण विवेचन केले आहे. ख्रिश्चन धर्मात येशू स्वतःला ईश्वराचा पुत्र समजतो, किंबहुना तो बायबलमधून असेही सांगतो की मी तुम्हाला ईश्वराचा संदेश सांगत आहे. तुम्ही मेल्यानंतर जेव्हा स्वर्गात जाल तेव्हा मला तुमच्या परमेश्वराकडे शिफारस करावी लागेल. तेव्हा मी पृथ्वीवर असताना तुम्ही मला ईश्वराचा पुत्र मानत होता काय? मुसलमान धर्माच्या मोहम्मद पैगंबराची ती स्थिती आहे. मोहम्मदसुद्धा स्वतःला ईश्वराचा प्रेषित समजतो, पण भगवंताच्या उपदेशात तसा आशय नाही. भगवंतांनी सांगितले केवळ मी सांगतो म्हणूनच नव्हे, तर तुमच्या विचारशक्तीला पटेल तरच त्याचे ग्रहण करा. बुद्धांनी शोधून काढलेला मार्ग हा स्वप्रयत्नाने, स्वकष्टाने व स्वाध्यायाने तयार केलेला आहे. कुणा दुसऱ्याच्या पुंजीवर भगवंताचा धर्म आधारलेला नाही. मी माझे धर्मांतर या ऑक्टोबरमध्ये मुंबईत करणार आहे. त्यापूर्वी मी धर्मावर माझे एक पुस्तक मी प्रसिद्ध करणार आहे. भगवंताच्या बुद्ध धर्मात जे वैगुण्य आहे त्याचा सविस्तर विचार मी त्या पुस्तकात मांडणार आहे. ग्रंथात अद्भुत कथा आणि छायाचित्र असण्याचे कारण. बौद्ध धर्म ग्रंथातही काही अद्भुत कथा आढळतात. बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ लिहिताना त्याच्या पहिल्या दोन खंडांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी चमत्काराच्या कथा वगळल्या नाहीत. त्याबाबत प्राध्यापक चिटणीसांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न विचारला तेव्हा डॉक्टर babasaheb aambedkar म्हणाले, अरे माझे लोक यायचे आहेत, पांडव प्रताप वाचून पठण करून त्यांना थोडं अद्भुत दाखवीत आणलं पाहिजे ना. आणि जे काही अद्भुत आणि चमत्कारिक किंवा रोमॅन्टिक आहे त्यांच्या बदला कलासक्तीला उत्तेजन दिल्याशिवाय राहणार नाही. सदर ग्रंथ आणखी आकर्षक दिसावा, बुद्धांचे चरित्रमय दर्शन जनतेला मिळावे यास्तव तथागत बुद्धांची छायाचित्रे यात समाविष्ट केलेली आहेत. मुखपृष्ठावर जो फोटो आहे ते चित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चित्रकला शिकवणारे मेसी नावाचे चित्रकार यांनी बाबासाहेबांच्या सूचनेनुसार काढलेले ते चित्र आहे. ते मूळ चित्र आधुनिक पद्धत वापरून रंगीत करून मुखपृष्ठ आकर्षित केलेले आहे व ते मूळ चित्र देखील या ग्रंथात समाविष्ट केले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या ग्रंथाचा हिंदी अनुवाद भदंत आनंद कौसल्यायन यांनी केला असून तो प्रथम 1961 साली प्रसिद्ध झाला. फ्रेंड्स, तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.